मित्रांनो, शुभ संध्याकाळ. चला, दवाखान्यातून जाऊन आलो आणि आता आम्ही चाललो शेतावर. थोडं शेण व्हायचंय तर आईने बोलवलंय. राकेश आहे, राकेशची बायको, मी. म्हणलं चला जाऊन येऊ. आमची शेता पण भरपूर लांब आहेत, खूप चालायला लागतंय बघा, चालत चालत. बघा मित्रांनो, किती जंगलात जंगल आहे आणि एवढ्या जंगलात आमची शेत आहेत आणि गावापासून भरपूर लांब आहेत. येता येता दम लागलाय. हा पूर्ण सगळीकडे जंगलच जंगल आहे. मग आजोबाबा मस्त पाला गोळवतात राब बनवायला. आजोबा पाला गोळीतो. हा, ते बघा, ते पण पाला गोळावायला लागलेत राब बनवायला. मित्रांनो बघा, आमच्या शेतात पोचलेलो आहोत आणि बघा तिकडं तो एक राब बाजलाय आईन ते, आणि इकडं हा एक राब बाजलाय आणि तिथं जे पिशव्या भरून शेण ठेवलेलं आहे ना, ते दुसऱ्या शेतात न्यायचं आहे. तर आता आईनी आजी नाही दिसत, तर बघू आता ते आल्यावर न्यायला लागेल. मित्रांनो, तो भात लावायचा मी व्हिडिओ काढलेला, तो याच शेतामध्ये काढलेला. आणि आमच्या इथं राब असतो एक, आणि तिथं या शेतात दोन राब असतात. आणि ते शेण आहे, आता ते आम्हाला न्यायला लागेल वरती. मग इथून बोर, राकेश, बोर वर झडली का रे? त्या मित्रांनो, त्या बोरीची बोर एवढी गोड असतात ना, एकदम मस्त असतात. बघू आता आम्ही जातोय तिथं, आहेत का. मित्रांनो बघा, ही आमच्या शेताच्या बांध्यावरची बोर आहे आणि या बोरीची बोर एवढी गोड लागतात ना. हे काय रे, किडलंय का?
पहिले बघ ना एकदा.
पण ते किडलेले आहेत वाटतं रे.
अर्धे चांगले आहेत ना.
वाऱ्यान पडलेले आहेत ते.
जरा बंद कर ना.
हे बघा. त्या बघा मित्रांनो, तिथं आई आणि आजी आहे. आणि हे आमचं मोठे शेत आहे, याच्यामध्ये राब करायचे. मित्रांनो, मुंबईवरून बघा काय काम करायला लागतंय. <laughs> मुंबईवरून आल्यावर काय काम करायला लागतंय बघा. आता आज आलो आम्ही, उचल आता तिला. मित्रांनो, याच्यात शेण भरलंय राब करायला तिकडं. आणि राकेशची बायको आहे, तुम्ही बोलत असता वहिनीसोबत व्हिडिओ बनवा, पण असा व्हिडिओ बनवलाय बघा. <laughs> आणि राकेश बघू आता उचलतोय का ना. हात लावू का राकेशला? हात लावायला लागत, उचलला.
असते असते.
सगळं पडत जाईल हा.
हा शाबा दिसला तर चालल, पण आंबा मी खायला असलं ताय लागता ना, तू शपथ गुट करशील.
तेवढं आला अशा. आपण फिराय आलो नाही रे काका, आलं.
फिरायत ना.
ते बघा आई कशी करते मित्र.
मी त्या खेरीज मी जूनचे
राब बनवायचा म्हणून थोडंसं शेण.
हे शेतकऱ्याला बघा अशी कामं करायला लागतात.
नाही अरे, तसं आहे आलो असतो. पण कामात काम ह्याही काम होऊन जातं ना.
काय आजी?
हे आमच्या आजी.
आजी.
सासू सुनेची कमाल.
सुनेची कमाल बघा आणि
बघा, शेण थोडं थोडं आई टाकते.
करायला राब टाकायला.
त्याच्यावरनं पाला टाकायला लागेल. मग.
व्यापार आवडत बास होतो.
मित्रांनो बघा, हे शेण टाकलंय, तेवढा राब बनवायचा आहे एवढा. अजून तिकडं तिथं एक, इथं एक, याच्यामध्ये चार राब बनवायचे असतात. बघा, शेणामध्ये आईला विंचू भेटला. कुठं रे?
होतं काय हे बघ.
थांब ना.
बारीक.
कसा आहे हा?
बारीकसच पिल्लो आहे बघा.
बारीक आहे पण त्या नारडायला असताना मा टाकच.
हे बघा. बापरे.
बाजू ठीक.
आणि ते लल्लेचा आबाय होता.
आत घाल नाही तुझे तू झोंबल.
आणि आयाच्या कडपा उचलायचा आणि ह्यो वाचनी.
तर मित्रांनो बघा, सगळं पूर्ण शेण राबातून झालेलं आहे, नेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. बघा, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. 6 वाजलेले आहेत. तर आता व्हिडिओ एंड करते. Bye bye.